दादा तुझं?
माझं नाव संदीप भीमराव बोंद्रे.
कुठे राहते, कोणत्या गावाला?
देवडी कारबंडे.
आज हे सकाळी जे घटना घडली याचं नाव नंदकिशोर लक्षणे.
लक्षणे. हां.
तर तू कोणत्या कंपनीत काम करतो?
मी इकॉनॉमिक्स एक्सप्लॉजी लिमिटेड.
तुम्ही सोबतच काम करता?
हा, सोबत काम.
तर सोबतच निघाले होते का?
हा, सोबतच. आमची जनरलशिप होती, आम्ही सोबतच निघालो.
हां, किती वाजताची घटना आहे?
हे 9:30 वाजता होती.
9:30च्या दरम्यान.
हां.
तर हा याची गाडी पुढे होती?
याची गाडी अगोदर पुढं होती, मग आमची गाडी मागं होती.
तर हा तुम्हाला पडलेला दिसला का मग?
नाही, पडलेला नाही दिसला. या अगोदर त्याची गाडी पुढं होती, तर ह्या जशी डुकरं आले, त्याच्या गाडीला धडक मारली, तसंच आम्ही गाडी थांबवली आणि याला बाजूला केला.
हां. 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 हा जागेवरच मरून पाहिजे, याच्या गाडीला धडक पडली बसली.
हा, याच्या गाडीनं रानडुकरनं धडक मारली आणि ह्या बाजूला पडला.
हां हां. किती डुकरं होते तरी? कळपच होतं?
तरी करपच होता.
पूर्ण कळप होता.
हा, पुरा करप होता.
तर हे कोणत्या ठिकाणची घटना आहे तरी? कोण?
ह्या डिगडो पांडे आणि देवडीच्या मंदात.
देवळीच्या मधात.
हा.
तर तुझं नाव काय सांगितलं म्हणलं?
माझं नाव संदीप बोंद्रे, संदीप भीमराव बोंद्रे.
तर मग कोणाला सूचना दिली या बाबतीची तुम्हाला?
ऑफिसची सूचना दिली, तिच्या घरवाल्याला सूचना दिली पहिले.
तुझ्याच मोबाईलवरून?
हो.
तू स्वतः केली का सूचना?
हो, स्वतः केली.
काय काय सांगितलं?
का तुमच्या पोराचा ॲक्सिडेंट झाला बा.
हां, डुकराने गाडी आडवी आली म्हणून.
हो. हा, गाडी आली.
त्यांच्या घरी फोन केला?
हो.
आणखी कोणाकोणाला फोन केला?
आणखी मित्र होते माझ्या संग दोन, आणि त्यांना मग आम्ही तिघांनी गाडीत टाकून नेलं आणि सीधा PSC नेलं.
हां. हां. तर त्याच कंपनीत होते का मित्र आणखी मग?
हो हो.
किती लोकं जाते इथून कंपनीत?
ते बहुत सारे लोक जाते.
हो, त्याच कंपनीत का?
हो, त्याच कंपनी.
हो का? तर मग वन विभागाला आले का तिथे?
हा, वन विभागावाले आले होते.
तुला काय विचारलं होतं तेव्हा?
हा, विचारलं होतं, मी सांगितलं त्याला.
हां. कोण कोण आलं होतं वन विभागाचे?
वन मग काही कर्मचारी आले होते, मला नाव नाही मालूम.
हां. तर तू सांगितलं का त्यांना हे डुकरानं अपघात झाला म्हणून?
हो, सांगितलं, डुकरानं अपघात केला, कारण की ग्रुपही होतं त्याच्यापाशी.
हां. तर त्यांनी काही तलाश केली का तिथे काही?
हा, तलाशी केली, केस वगैरे मिळाली और त्याची संडास वंडास डुकराची होती.
हां. डुकराची संडास मिळाली?
हा, मिळाली गाडी.
डुकराची काही केसही मिळाली?
हा, केसही मिळाली.
हो, त्यांनी जप्त केले का ते?
हा, केली जप्त.
त्यांच्या ह्याच्यात घेतले त्यांनी अधिकाऱ्यांनी?
हा. हा.
म्हणजे हा जो अपघात झाला हा डुकराच्या कळपामुळे झाला आहे ना?
कळपमुळे झाला.
ते जंगली डुकरच होते.
हा, जंगली.
कोणाच्या शेतातून हकलले वगैरे असं काय होतं का?
हा, तिकडून ते नाला आहे ना, नाल्यातून आले होते.
हां, नाल्यातून आले ते आणि सरळ रोडवर आले?
हो. सरळ रोडवर आले.
सर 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 नाही?
हा. आणि याच्या गाडीला सीधा टक्कर मारली.
कोणती गाडी होती स्प्लेंडर होती.
हे स्प्लेंडर. हा.
तुझ्याजवळ कोणती गाडी होती?
कोणाची?
तुझ्याजवळ स्प्लेंडर.
माझ्यापाशी स्प्लेंडर आहे.